आहिरे अकॅडमीचे कल्याण येथे MPSC-UPSC शिबिर नुकतेच पार पडले. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्षपदी प्राध्यापक आनंद आहिरे, विशाल ठोसर, कपिल खरात व शशिकांतजी शिंदे हे होते. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार केला. यावेळी डॉक्टर विठ्ठल शिंदे यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळाही घेण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी बहारदार गझलींची मैफिल रंगली होती.
उभा आडवा हिरवी नांगरे, उभा आडवा हिरवी नांगरे, सुपीक करवा जमीन बंजरी, सुपीक करवा जमीन बंजरी. उभा आडवा हिरवी नांगरे,
कार्यक्रमासाठी मान्यवरांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. Nashik star news साठी प्रशांत जोशी, नाशिक.
17 रोजी शेट्टे कॉन्फरन्स हॉलमध्ये पुनर्रत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आहिरे UGC NET SET B.Ed आणि MPSC UPSC bank classes यांच्या संयुक्त विद्यमाने गौरव समारंभ सोहळा व विनामूल्य मार्गदर्शन शिबिरात मी स्नेहल आहिरे आपल्या सगळ्यांचे मनापासून हार्दिक स्वागत करते. आज आपण सर्व एकत्रितरित्या या कार्यक्रमात जमलो आहोत ते फक्त आणि फक्त एकाच कारणामुळे, ते म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा ध्येय साध्य करण्यासाठी. आणि या ध्येयाच्या शेवटापर्यंत जर कोणी आपल्याला नेऊ शकतं तर ते फक्त आणि फक्त आमचे आहिरे सर. आहिरे सरांनी आपल्याला आज अशी संधी उपलब्ध करून दिली आहे की आपण आज इथे आपल्याला मोठमोठ्या अशा अधिकारी वर्गाचे मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. आणि मी कार्यक्रमास सुरुवात करते.
आता शशिकांत शिंदे सर आपल्या समोर आहेत, विशाल ठोसर सर आहेत, खुद्द आनंद आहिरे सर आपल्या समोर आहेत. हे आपल्याला त्यांच्या अनुभवातून त्यांनी केलेले कष्ट, त्यांनी कशा पद्धतीने त्यांचं वेळापत्रक तयार केलं होतं आणि कशा पद्धतीने त्याच्यावर अंमल केलेला आहे आणि कसं त्यांना यश मिळालेलं आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. विनामूल्य मिळत आहे, त्यामुळे जेवढ्या गोष्टी तुम्हाला पोटात घालता येतील आणि स्मरणात ठेवता येतील तेवढ्या जास्तीत जास्त गोष्टी आज तुम्ही या ठिकाणाहून घेऊन घरी जा आणि उद्यापासून म्हणण्यापेक्षा इथून बाहेर पडतानाच त्या गोष्टीवर कसा अंमल करता येईल आणि स्वतःला, बाकीचे सोडून द्या, पण स्वतःला कसं मोठं करता येईल, कारण तुम्ही मोठं झालात तर तुम्ही बाकीच्यांना मोठं करू शकतात आणि आपल्या स्वतःच्या हातात काही नाही तर आपण बाकीच्यांसाठी स्वप्नही बघू शकत नाही, ही आजची परिस्थिती आहे. त्यामुळे एक तुम्हाला चांगला कॉन्फिडन्स या ठिकाणाहून मिळणार आहे, प्रॉपर गायडन्स मिळणार आहे, त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या आणि बाकी स्वतः मोठे व्हा. आणि शेवटी फक्त एकच गोष्ट की आपला समाज आहे, समाजासाठी आपलं खूप मोठं देणं आहे, त्यामुळे समाजाला कसं पुढे घेऊन जाता येईल तुमच्यामार्फत त्याच्यासाठी प्रयत्न करा. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
Good evening all of you. माझ्या पुढे MPSC, UPSC आणि सेटनेट अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, बरोबर आहे सर्वांना? माझा पहिलाच प्रश्न सर्वांना असतो की तुम्हा सर्वांना ज्ञान वाढवायचं आहे का परीक्षा पास व्हायची आहे? ज्ञान वाढवायचं जेवढे लोक म्हणतात तेवढे लोक परीक्षा पास होणार नाहीत आणि परीक्षा पास व्हायचे जेवढे लोक म्हणतील त्यांना ज्ञान मिळणार नाही. मग काय करणार?
तर एकच तुम्हाला सांगेन मी की तुम्हाला परीक्षा पास व्हायची आहे आणि परीक्षेनंतर मग ज्ञान तुम्ही वाढवा. फॉर एक्झाम्पल, नेटसेट करणारे माझ्या पुढे मुलं आहेत, हा ना. इंग्रजी विषयातला एक पॉईंट घेतो मी, विल्यम शेक्सपियर मला वाचायचा आहे. तर विल्यम शेक्सपियर आपण 16व्या शतकापासून आतापर्यंत वाचत आलोय. 400 वर्ष झाली तरी संपत नाही तो. आपलं आयुष्य जरी गेलं तरी संपणार नाही. तर इंग्लिश नेटसेटमध्ये विल्यम शेक्सपियर या व्यक्तीवर किती मार्काचे प्रश्न येतात? 4 ते 6 मार्काचे प्रश्न येतात. मग तो किती दिवसात वाचायला पाहिजे? किती दिवसात वाचायला पाहिजे? 4 किंवा 6 मार्काचे प्रश्न जर विल्यम शेक्सपियर येत असेल तर एक 2-3 दिवस किंवा 8 दिवस, करेक्ट आहे. संपूर्ण आयुष्य वाचून संपणार नाही विल्यम शेक्सपियर, इतका मोठा आहे. पण आपल्याला परीक्षेपुरतं वाचला आणि आपण परीक्षा पास झालो, त्याच्यानंतर आपण संपूर्ण आयुष्यभरात त्याचं चिंतन करूयात, ड्रामा वाचूयात, सर्व करूयात. समजतं पण तुम्हाला? म्हणजे जगातलं सर्व माहिती आहे, पण एका देखील विषयात मास्टर नाही. जितकं लागतं तितकंच वाचतो आणि तितकंच परीक्षेत लिहितो. त्यामुळं महत्त्वाचं जे आहे तितकंच अभ्यास करा असं मी म्हणेन.
मी एक वेळेस अमेंडमेंट केली आमच्या एक डीलरने, त्यांनी additional place of business add करायचा. तो म्हणे सर 1000 रुपये. म्हणलं काय अजून पाहिजे म्हणे. अरे म्हणलं मी घेतच नाही बाबा, कसं काय घेत नाही म्हणलं. अरे म्हणलं मी नाही घेत, तू इच्छा तर शिपाई देऊ म्हणा आमच्या. तर शिपायाला काय लागतं, शिपाई काय करतो, तुम्ही जर काही पैसे दिले तर तुमचं टेबल वगैरे साफ करतो, नाही तुमच्या टेबलकडे येत नाही. अशी प्रशासनाची अवस्था आहे. खरं सांगतो, प्रशासनात चांगल्या लोकांची खूपच गरज आहे, खूप म्हणजे खूप गरज आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक टेबलला करप्शन आणि क्रीम बोर्डसाठी फक्त लढतात. प्रामाणिकपणाचा आहेत बरं, चांगले लोकही खूप आहेत, पण ते बोटावर मोजण्यासारखे. एक अशा 10-100 लोकात एखादा सापडेल की त्याचा काहीतरी आदर्श, तो पैसे घेत नाही, तो काम चांगलं करतो. काही लोक रात्री 10-10 वाजेपर्यंत सुद्धा काम करतात, म्हणजे स्वतःच्या फॅमिलीला टाइम नाही देत तरी सुद्धा काम करतात. म्हणजे आहेत.
नाही, माझ्याकडे शब्द नाही की सेमिनार असं झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट सेमिनार सर, अतिशय उत्कृष्ट नॉलेज. आणि त्यांनी पेपर 1 मध्ये 38 प्रश्न, पेपर 1 मध्ये जो आता पेपर 1 झाला 16 एप्रिलमध्ये सेट परीक्षा, 38 प्रश्न यांनी शिकवलेले आले होते. 38 प्रश्न म्हणजे एवढं अतुलनीय कार्य या सरांचं. आणि शिवाय उपशिक्षण अधिकारी पण पोस्ट घेतली. तर तुमचे पण धन्यवाद व्यक्त करतो. कपिल सरांचे, आमचे दलित मित्र अण्णासाहेब रोकडे सर या ठिकाणी आलेले आहे नुकतेच, त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुढील सूत्र आमच्या सूत्रसंचालक माझीच विद्यार्थिनी आहे, आमचीच विद्यार्थिनी आहे स्नेहलता आहिरे, स्नेहल आहिरे यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.
मॅडम उपस्थित झालेले आहे. त्याशिवाय संगीत विशारद दत्ताजी जाधव गुरुजी हे उपस्थित होणार आहेत. आणि आजचा जो कार्यक्रम आहे भले संख्या कमी असली पण ही विचारवंतांची संख्या आहे, कारण उद्याची भावी पिढी निर्माण करण्याची संख्या या ठिकाणी आहे. म्हणजे 10 हे जे आहे 10,000च्या पलीकडे लोक आहेत. आणि आजचा हा कार्यक्रम खरं म्हटलं तर सरांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्ताने आहेच, कारण आम्हाला आधीच सांगितलं होतं आहिरे सरांनी की हा कार्यक्रम, मला वाटतं मी एका कार्यक्रमावर भेटलो, सर म्हटले की आपल्या कुठल्याही परिस्थितीत RKT कॉलेजचे बाकी माजी विद्यार्थी आणि सर्व आपले जेवढे विद्यार्थी मित्र जे जे आपल्याशी कनेक्टेड आहे, ज्यांना ज्यांना आपण आपले
व्हॉट्सअप ग्रुपवर आणि आमच्या डीजी वेबसाईटवर सुद्धा मी सर्च केलं की कोणी LLM असेल तर. मी अभिमानाने ह्या गोष्टी यासाठी सांगतो की कुठेतरी सरांनी बाबासाहेबांचा वारसा देऊन बहुजन विद्यार्थ्यांना, दलितेतर सुद्धा, की तुम्ही असले तरी म्हणून काय झालं, तुम्ही चौधरी, देशमुख, पाटील वगैरे ही आडनावं असली म्हणून काय झालं, तुम्ही कुठेतरी बाबासाहेबांचेच आहात, कुठेतरी त्यांच्या ज्ञानाचा वसा घेणारे आहात आणि हा ज्ञानाचा वसा जर तुम्ही चालवला तर तुम्ही बहुजनांमध्येच मोडणारे आहात. ही कुठेतरी दूरदृष्टी, ही कुठेतरी एक माणसाबद्दलची, माणुसकीबद्दलची, किंबहुना आपल्या चाकुरीच्या बाहेरच्या व्यक्तीबद्दलची ही जी दूरदृष्टी आहे, ही सर्व व्यापकता आहे, सर्व समावेशकता आहे, ही विठ्ठल शिंदे सरांशिवाय मी अजूनपर्यंत दुसऱ्यामध्ये बघितले नाही. 26 वर्षाच्या सेवा कालावधीमध्ये मी CBI करून गेलो, मी अँटी करप्शन केलं, मी अशा बऱ्याच ठिकाणी माझ्याकडे पटपडताळणी घोटाळा होता, CBIचा तुमचा निठारी कांड होता, आदर्श घोटाळा होता, असे मोठमोठ्या प्रकरणामध्ये मी मोठमोठ्या अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना मी इंट्रोगेट केलं, गुन्ह्यामध्ये एक आरोपी म्हणून ट्रीट करून त्यांना मी इंट्रोगेट केलं. मोठे
सेवानिवृत्तीनंतर या ठिकाणी त्यांनी त्यांच्या संस्थेच्या वतीने इथे सत्कार करत आहे, म्हणून डॉक्टर आपले प्राध्यापक यांच्या टाळ्या वाजून त्याचं स्वागत करा.
कारण आहिरेचं काहीतरी त्याच्यामध्ये घेणं आहे विठ्ठल शिंदेकडून, आणि काय घेणं आहे काय नाही ते मला काय सुचत नाही, कारण काहीतरी मतलब असतो, त्यालाच काहीतरी कोणीतरी देत असतं, घेत असतं. काय घेणार आहे रे? ज्या ज्या संस्था यांच्या इथे आहेत, आज विठ्ठल शिंदे या ठिकाणी रिटायर झालेले आहे. विठ्ठल शिंदेंना एक ते विनंती करणार आहे, आज माझ्या संस्थेच्या वतीने एखादी मराठी विद्यार्थी चांगला एखादी याच्यामध्ये तू शिकव विद्यार्थ्यांना आणि जे काय मानधन आहे माझ्या संस्थेच्या वतीने मी तुला देणार, अशा प्रकारचं त्याची ती मागणी असेल म्हणून हा सत्कार आहे असं मी जाहीर करतो. प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल शिंदेच्या बद्दल जर जेवढं बोलावा तेवढं कमीच आहे. माझे गुरुवर्य सुरेश सावंत आहेत चळवळीचे. मी ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष असताना त्यावेळेला मला बोलता येत नसतं, काही नसतं, पण चळवळ करता येत होती. मला बोलते करणारे जे माझे चेले होते, एकनाथ शिंदे, एकनाथ जाधव, रमेश जाधव, प्राध्यापक अशोक भैरव इतका बघतात, त्यानंतर मग भाऊराव गायकवाड आणि प्राध्यापक विठ्ठल शिंदे. त्यावेळेला माझे ते चेले, ते चेले कसे माझ्या घरावर तुळशी पत्र ठेवले, 24 तास आम्ही रात्रंदिवस काम करायचो. हा प्राध्यापक विठ्ठल शिंदे त्यावेळेचा विठोबा, एकोबा आणि बाळोबा हे माझे त्यांच्या नावं घेऊन मी जाहीर मिटिंगमध्ये बोलत असे. लोक म्हणजे विठोबा, बाळोबा, एकोबा म्हणजे कोण? एकोबा म्हणजे एकनाथ जाधव, विठोबा म्हणजे आमचे प्राध्यापक विठ्ठल शिंदे आणि बाळोबा म्हणजे आमचा बाळोबा. पण एवढं आम्ही एकमेकाला समोर घेत होतो.